नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि थेट आपल्या शेतामधून. तर आता गणपती बाप्पा वगैरे गेलेत आणि आता मी आलो शेतावरती, कामं आहेत आपली अजून. तर बाकी पूर्ण गाव खाली झाले, सगळी पोरं वगैरे गेलेत, अजून काही जण आहेत, 15-20 पोरं काहीतरी झालेत. तर मी आता आलो काम करायला. तर आधी इथं जाऊया. आपली हे बघा, आपली इकडे मंडळी आहे. तांबडे कालू इकडे या या, जम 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 जम, ये इकडे. दुसरा पाणी.
पाणी.
तर हे आता माझ्या हातीत आहे ना पिशवी आहे, गवत बघा ते किती आहे. माझ्या हाती ती पिशवी आहे, याच्यामध्ये साड्या वगैरे आहेत. अजून दुसऱ्या साड्या घेऊन येते, मोठा बोचका आहे. हा घेऊन ये आता, तू बोललीस मी घेऊन येते. तर ढोरं माया इथे घेऊन आहे. तर बघूया, आईला दौडू आम्ही ढोरं घेऊन, कारण की तिकडे जाऊन गप बसून राहील. तर आम्ही इकडे साड्या मारू. तर बघूया, आता गणपती बाप्पा वगैरे गेले, कामाला सुरुवात, कारण की गावामध्ये आहे ना खूप अशी पोरं आहेत. आम्ही सगळी कामं करतो, अशी नाही की कामं नाही करत. आता एन्जॉय पण तुम्ही बघितलं असेल, एन्जॉय पण करतो, काम पण सगळं काय काम वगैरे करून पूर्ण सांभाळतं. काही पोरं आहेत नुसतं एन्जॉय. हे बघा पत्रा, मालव्यामध्ये काकड्या पण खूप झाल्या होत्या. बघतो जरा एक दोन जाऊन भेटले तर. पहिले माया गेला ढोरा घेऊन, इथंच कुठं होता, तिथं खाली बसला. मी इथून आधी पहिले काकड्या बघतो, काकड्या आहेत काय? गवत बघा किती आहे. हा मालवा मिरच्या बघा, मिरच्या झाली ती बघा, एक काकडी इथं पिकले पूर्ण. अजून कुठे आहे ते बघा, एक काकडी बघा. अजून इथे एक आहे काकडी, इथे एक आहे. गावातल्या पोरांनी बघितलं तर चोरायला येतील, पण व्हिडिओ लवकर नको टाकायला. तशी एक दोन दिवसातच पडेल, आज नाही तर उद्या पडेलच, तोपर्यंत संपतील. आपल्याला घेऊन जायला लागतील मुंबईला. 3-4 दिसले ना आपल्याला, 4. अजून इथे एक ताना होता. तर रविवार आहे, रविवारचं मालव्यात चालतो.
ना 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 ना. माडे छोटे छोटे झालेत. इथे नाही एवढे दिसत आहे, तिथंच दिसतंय. या काकड्या काढू काय? एक घेते खायला, एक घेते खायला. 4-5 आहेत. तू बोललीस आता हाय, मग काय? हे बघ, ही काढूया, ही एकदम बरोबर नाही. ओके. मस्त मजा येणार आहे आता. जाऊया कामाला. हा बघा, आपण लावणी केला होतो, भात कसा आलाय. हिरव्या हिरव्या शेतात डुलतोय भात त्या लोंबीवर, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझ्या शेतावर. तिकडून आई येते बघा. हवा
घट लावला बाबा तो पाट्यात
भाजी बघ एवढी मोठी झाली.
हो इथे काय नाही, तिकडे ही एकदा साडीच काढला आपली बैल भरात बाजू होता तो ही बांधकाम होती.
केवढी मोठी झाली भाजी.
हो मग तिकडे हा ठ्या चांगल्या तिथंच सारखी करा. आपला तिकडे बसता तिकडेच ठेव.
ही भाजी बघा किती झाली कावल्याची. आपण अगोदर नेली होती ती आधी. ती बघा, तिला फुलं आलीत, अशी फुलं येतात त्या भाजीला.
फुले
भरपूर आहे इथे. इथे आधी बांधलेले साड्या, तर फक्त बघायसाठी आलो, त्या साईडला बांधायचे. आला होता लंगडा ना.
कोण मग कुठे आहे? हा ती करतो पोरांना. ढोरा हा तिथं कुठे या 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 ढोरा नाही गेले या. ओ नीलम, जर काकडी कोयती दे बाबा.
तर ही बघा आपली ढोरं या साईडला आलीत, माया होता सोबत, तर माया आता तिकडे गेलाय, साडी बांधते. मी इकडे आलो होतो परत त्यांना आणायला, आई आले त्या साईडून, ती ह्या साईडला आली. गवत बघा किती आहे, दिसत पण नाही. ये चल इकडे इकडे इकडे. हा आता बघा कशी झाली ते, एक एक मजबूत खाऊन पिऊन मस्त टनाटन. बघा तो बघा कसला झालाय तो बावटा बघा कसा झाला आपला टीका.
अरे तिथे आला.
हो आपला टीका बघा. ठीक आहे, हे इकडे म्हाताऱ्या ती बघ एक हे काले चल इकडं.
पळाली इकडे. इकडे आली वाटायला.
हा बघा हे काय आहेत नक्की सांगा, तुम्हाला माहिती असतील तर. हे बघा हे फुलं आलेत आता. हे आहेत ना कोवले आहेत, कोवले माहिती आहेत ना कोवला, तर हे कोवल्याची फुलं आहेत, ते आता येत आहेत कोवले त्याच्यावरती. हे बघा असे येतात, खूप लोकांना माहीत नसतील हे असे येतात म्हणून, कधी बघितलं नसेल कोवला असं असतो म्हणून. मस्त वाटतात एकदम झुंबर. मस्त दिसत आहेत एक नंबर. तर चला आता पुढे जाऊया, अजून आपलं थोडं काम बाकी आहे, करूया. हा बघा हा ब्लाऊज बघा एकदम नवीन आहे, एकदम थोडासा पण काय झालं आहे ना बघा. हा कुठल्या साडीवरचा, ती साडी बांधली होती.
हो ते मावशीसनी दिलेली तिच्या अर्जा तिकडे बांधू का कुठे बा
हे बघा साड्या बघा, शेतासाठी साड्या. हे बघा ही तर पूर्ण नवीनच होती. हे बघा ह्या साईडने
जर काय आता घेतो तिकडे घे.
सगळीकडे इकडे झाले आहेत पूर्ण बांधून नवीन नवीन साड्या. अजून इथे दाखव, ह्याच्यामध्ये पण आहेत काय काय, तर घाडे पण सोडलेले नाही.
म्हणजे बाहेर आहे बघ.
हे बघा इथे बघा, हे बघा हे फळं कुणाला माहिती आहेत नक्की नक्की सांगा. रानात कोण जात असतील त्यांनाच माहिती असेल, बाकी कोण वरिष्ठ फरिष्ठ असतील त्यांना पण नसतील माहीत. जो रानात माणूस जायचा त्यालाच माहिती असेल. छोटे कलिंगण आम्ही बोलायचो आहे ना, छोटे कलिंगण, छोटे कलिंगण एक नंबर लागतात खायला, मस्त वाटण्यासारखं भरपूर आहे तिथे.
एक नंबर टाक. तो रानात फिरत असेल त्यालाच माहिती असेल, बाकी कोणाला माहीत नसेल. असं खायचा.
नाही बा आपल्याला माहिती. ते गुंजावलं ना, गुंजावलं टरबूज बोलतो का बोलतो?
गुंजावली, बारीक गुंजावली.
हो, गुंजावलं ते.
हे बघा आता दोघा जण मस्ती करतायत. हा बघा कसा झालाय गुड गुडीत. टीका या या इकडे ओढाय ओढाय इकडे इकडे. कसा झालास रे ठणठणीत. इकडे टीका इकडे धर, पण नाही मारत नाही. ये कसला झालाय बघा. <laughs> ये तुला नाही मारत नाही. सकाळी त्याला मायाने मारला नाही म्हणून तो घाबरते. <laughs> मस्ती पण तशीच करतोस म्हणून तुला मार. ये ये नाही मारत नाही. ये ये धर धर या. <laughs>
काय नाही घेते
पाठ ये इकडे धर या या ये या ती बोल. ती बघा.
त्याच्या हातीची माझी जरा त्याच्या हाताची जा लवकर खुट्या मारा दोघांनी पटकन, तुम्ही इकडे या.
आज होयाला त्या लावून साड्या.
हो मग
तर हे बघा तिथं फक्त फुलं बघितली होती, इथं बघा हे पण झालेत, कोवले पण झालेत, फुलं पण कोवले पण.
आणि आपली ढोरा झाली म्हणून तेवढ्या ढोरा होती तिकडे आपली काय हो ढोरा आपली नाही तर ढोरांशी गेला असता.
तर असे येतात ते. हे बघा ह्याला आता एवढी खाज नाही लागणार, नंतर जास्त लागते.
एक तुकडे ते आहे ते ते तिकडं होल पुरी नाही आहे ती एकच.
मग किती आहेत आता? कोवळे.
तीन काय होणार आहे? तीन.
तर चला आता इथपर्यंत झाल्यात बांधून. साडी कामण्यात बांधण्याचं काम झालेलं आहे. बघा इकडे आधी बांधलेले आहेत या साईडला. वातावरण टाईट. तर चला मी त्या साईडला जातोय, आपली ढोरं त्या साईडला आहेत, त्यांना घेऊन जायचं त्या वाड्यात. मालावरून जातो. शिकवतोय हा, मस्ती शिकवतोय त्याला कशी करायची ती. मारला, मजबूत झालाय तो आता. ही पण आता वालकायला लागली. मग पहिलेच घाबरत होते पहिल्याच दिवशी आलो तेव्हा.
इकडे चले चल. हे बघा यांची जोरातच झाली दोघांची. आय शप, साधा काम नाही यांचा, एकदम जोरात झाले, जोरात, एकदम जोरात. ए ए शिवा शिवा मध्ये नको जाऊ. ए टिका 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 टिका, त्या आईला माराल त्याला. एकदम जोरात झालेली, टीकामध्ये गेला त्यांच्या. आता तो डॉन होणार आहे पुढच्या वर्षी, तो डॉन, तो सगळ्यांना मारणार आहे पुढच्या वर्षी. परत एकदा लावू आपण आलो तर दोघांची मस्ती. त्याजवळ शिकला शिकला आणि त्याला मारला आणि बारक्याला. आला आला लांगड्या आलाय.
आणि आला त्याचा पोट फुटायला
लांगड्या बघा कसला फुगलाय
चालायला आवाज येत नाही त्याला, एवढं फिर म्हणताय फिरव.
भाईच्या.
आतीन झोडायची.
तिथं झोडी त्याला तिकडे नक्की तिकडे नेली.
हे चल ये वाटाय, ये इकडं
मी चाल म्हणजे चालत असला आहे तो.
इकडे ये.
मी खाटीन झोडता.
ते फिर म्हणता फिरत नव्हता.
चल तिकडे चल, तुला मारला गुंडोगल्या.
त्याला नाही ते, तो आला मध्ये टीका, तेव्हा त्याच्यावर घसरला.
टीका लगेच येते धावत.
हे धर,
चल.
त्याला राहू दे, ह्याला पण.
ह्याला बांधता, ह्याला पण बांध.
ए शिवा, तुला काय
हा काय
इकडे बघ कसं तुझ्या आता आलेस ना सर. काय ना द्यायची भुंडू बिंडू काय. इकडे ये. बघ कसं असतं.
कसला झालाय बघ. तर चला आता आपली ढोरं वगैरे बांधून झाले, आता आपण जरा खाली जाऊ, शेत बघूया. या चिचण्या बघा भरपूर आहेत तिथे शेताच्या बांधावरती, भरपूर आहेत. बघा ह्या साईडला पण आहेत, त्या पूर्ण चिचण्याच आहेत. बघा चिचण्या आहेत. हे मधून नको जाऊ, इकडून जा, साईडने जा, पुढे जा. मी कधी येऊन आला का पुढेच जातो. तर खूप करायचे आपल्याला उद्या, अजून आहे. पूर्ण शेत बघा चांगला आलाय तसा. फक्त आता खूप जणांना प्रश्न पडला असेल साड्या का लावलेल्या आहेत त्या. त्या साड्या लावलेल्या आहेत, त्या साड्या आहेत ना, म्हणजे डुकरं वगैरे त्रास देतात ना शेतामध्ये येतात, त्याच्यामुळे ते लावलेले आहेत. तरी बघूया आता ह्या वर्षी दरवर्षी देतात. इकडे भरपूर तुडवलेलं असतं. गेल्या वर्षी तुम्ही बघितलं आधीच्या व्हिडिओमध्ये पण, तर असा असतो प्रकार. त्याच्यामुळे या साड्या बांधल्यात, त्या साईडला पण पूर्ण बांधलेल्या आहेत. खाली बघा, तिकडे त्या जितूदाचं शेत आहे. हा बघा, हे बघा, आपण तिथून भाजी काढली होती ना तिथे, तर ह्या साईडने पूर्ण लावलं नाही. तिथे त्यांची, त्या सुभाषदांची खोप आहे. हे बघा, तर आता इथं आपल्याला शिवाला इथं फक्त बांधून ठेवण्यासाठी खोप करायची आहे, म्हणजे पाऊस वगैरे नको लागायला त्यासाठी. तर ती उद्या आपण करणार, अजून एक तिथं वरती एक करणार आहोत खोप. तर अशी मेहनत असते, पेरणीपासून तर लावणीपर्यंत, कापणीपर्यंत, झोडणीपर्यंत पूर्ण अशी मेहनत असते, करावी लागते मेहनत. तर आपण सगळी कामं करतो, आम्ही चौघं भाऊ पण, दादा, परशा, मी, माया, आम्ही चौघे पण सगळी कामं करतो. असे कोण पण आले की म्हणजे करतात कामे. आता सध्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी, माया होता काम करायला, आधी एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं असेल माया पण. तर असतात, कोण पण येतो, आता जास्त करून लक्ष देतात. सगळं ना शेती आपल्याला खायला पाहिजे तर शेत करायलाच पाहिजे. तर आम्ही करतो, चौघं पण सगळी कामं करतो, टोटल काही पण असो तर करतो. अजून अशी गावात पोरं आहेत तर काही काहींनी सगळ्यांनी सोडले नाहीत शेतीत. तर आपण एन्जॉय पण करतो, कामं पण करतो, बाकी सगळ्या गोष्टी आहेत अशा म्हणजे. तर काही लोकांना अशा दिसतात की आपली एन्जॉयमेंट जास्त दिसते आणि काम कमी दिसतं, त्याच्यामुळे काम करते वेळी दाखवायला पाहिजे, कारण की गावात आजूबाजूला पण माहिती आहेत, सगळ्यांना माहिती आहे आपण काम किती करतो काय ते. कष्ट भरपूर आहेत, ते करायलाच पाहिजे. असं सांगत नाही की तुम्ही करा म्हणून, जर तुमची इच्छा असेल मनापासून तरच करा, नाहीतर जाल एक करायला आणि व्हायचा एक असा होईल. तर चला आजची व्हिडिओ इथं चेंज करते. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, टाटा, शुभ संध्याकाळ.